तुमच्या आमच्यामधील फौजदार सत्र क्रमांक एकशे चोवीसचे चे प्रशिक्षणार्थी आपल्या सत्र क्रमांक एकशे चोवीसच्या वतीने आपलं मनोगत व्यक्त करण्यासाठी येत आहेत ज्यांनी आतापर्यंत चाळीस कविता लिहिल्या आहेत आणि ज्यांची एक कादंबरी थोड्याच दिवसात प्रकाशित होणार आहे असा कवी मनाचा राजा समाधान वडने सर यांना मी व्यासपीठावरती आमंत्रित करतो समाधान वडने सर आदरणीय व्यासपीठ मंचासमोर विराजमान वरिष्ठ पोलीस अधिकारी मान्यवर अतिथी आणि महाराष्ट्र पोलीस प्रबोधिनीचे माननीय संचालक साहेब यांच्या परवानगीनं तसेच उपस्थित समोर इंडोरचे अधिकारी आउटडोरचे अधिकारी आणि खरं म्हणजे ज्यांच्या निरोपाचा आज कार्यक्रम आहे असे माझे सर्व सहकारी फौजदार यांना विनम्र अभिवादन करून मी समाधान वडणे सत्र क्रमांक एकशे चोवीसच्या स दीक्षांत संचलन सोहळ्यानिमित्त आयोजित सांस्कृतिक कार्यक्रमाचं औचित्य साधून मी माझं मनोगत तुमच्यासमोर मांडतो खरं बघायला गेलं तर मित्रांनो हे माझं एकट्याचं मनोगत नाही आहे इथं बसलेल्या प्रत्येक प्रशिक्षणार्थीच्या मनातली ही भावना आहे त्यांनी जगलेले हे क्षण ज्याला फक्त मी शब्दाचं स्वरूप देऊन तुमच्यासमोर मांडतोय सर या अकॅडमीमध्ये पोलीस अधिकाऱ्यांचं खर्च प्रशिक्षण चालतं हे माहिती होतं पण पन... माहिती होतं पन... पण इथंपर्यंत पोहोचायला किती खडतर प्रयत्न केलेत हे आमच्या बॅचला माहिती आहे साडेतीन चार वर्ष जवळपास कोर्ट कचेऱ्या मॅट चॅट आणि मंत्रालयाचे उंबरटे झिजवल्यानंतर चोवीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी सकाळी सकाळी त्या पलीकडच्या गेटमधून आम्ही आमच्या मोठमोठ्या बॅगा उडत आतमध्ये आलो हां ते गेट परत कधीच उघडत नाही <laughs> ते कशामुळे उघडत नाही आम्हाला तर काही कळलं नाही तर असं आतमध्ये आलो आम्ही सकाळी सकाळी सगळी कागदपत्रांची प्रोसेस चालू होती आणि तेवढ्यामध्ये डी आय म्हणवणाऱ्या एका इस्मानं आमच्या फौजदाराला हे असा आवाज दिला आता हा फौजदार साऱ्या संकटाशी लढून इथं आलेला कुणी नाही केलं असं <laughs> त्यानं करून दाखवलेलं त्याला वाटलं बाबा हा बदीर कोण त्याने इकडे तिकडे बघितलं तेवढ्याच समोरून आवाज आला तूच तूच आणि मग त्या बिचाराला कळलं की हा बदीर नावाचा प्राणी बहुतेक मीच आहे पण मित्रांनो सिव्हिलियन म्हणून जे इथं ओबड दोघड आपल्यासारखी दगड दाखल होतात त्यांना छते छन्नी हातोड्याचे घाव घालून त्यांच्यातनं एक सक्षम पोलीस अधिकाऱ्याची सुंदर मू मूर्ती बनवण्याचं काम खरं <laughs> तर या अकॅडमीचं आहे आणि त्यांनी ते त्यांच्या पद्धतीने सुरू केलं होतं आता एवढं झाल्यावर आपल्यासमोर काय काय वाढवून ठेवलं आहे याची पुसटशी कल्पना आता या फौजदाराला आली होती कारण मी फौजदार झालो आहे म्हणजे आता माझा अॅकॅडमीत गेल्यावर तामझाम असेल माझ्या मागं सगळे साहेबसाहेब करत फिरतील ह्या कल्पनेचा बुरुज त्याचा तिथंच ढासळून गेला होता शेवटी पायी फुपटा आणि पायात रुतलेल्या काट्याच्या वेदना घेऊन हा फौजदार दिवसभराचे कागदपत्रांचे सोपस्कार पूर्ण करून कसा बसा हॉस्टेलला पोहोचला आणि समोर बघतो तर काय नाविकाका ट्रिमर घेऊनच उभे <laughs> मग त्यांनी सन्मानाने आला खुर्चीवर बसवलं आणि विधिवत ह्याचं केश ओपन करून टाकलं संध्याकाळी पुन्हा हे सगळे मुंडन झालेले फौजदार जेव्हा व्हाईट अँड व्हाईट करून संध्याकाळी रोल कॉलला आले तेव्हा अगदी एकाच कडईत तळलेले सगळे वडापाव दिसायला लागले होते मित्रांनो श्रीमंत गरीब मोठ्या घरचा लहान घरचा हुशार ढ सुंदर कुरूप असे सगळे भेद मिटवून सगळ्यांना एकाच पट्टीवर आणण्याचं काम ह्या अकॅडमीने एकाच दिवसात करून टाकलं होतं <laughs> तुम्ही बाहेर कोणी आहात डझंट मॅटर इथं आल्यावर इथले नियम पाळा एक वर्ष राहा नीट ट्रेनिंग करा आणि अधिकारी होऊन निघून जा हा पहिला धडा आम्हाला अकॅडमीनं पहिल्याच दिवशी दिला होता आता सकाळी डरकड्या फोडत फोडत आलेला आमचा हा फौजदार वाघ संध्याकाळ होईपर्यंत या डेआय लोकांनी त्याची पार शिळी करून टाकली होती <laughs> आणि तो आता उद्यापासून फक्त एक दो एक दो एवढंच गाणं म्हणणार होता पहिले दहा पंधरा दिवस तर आम्हाला कळलंच नाही आमच्यासोबत काय घडतंय <laughs> म्हणजे सकाळी पाचला उठायचं ते साडेआठपर्यंत काय काय होते काय काढायचं नाही सकाळी पी टी केली की, की थकलेल्या या देहाचे सांगाडे घेऊन आम्ही मेसमध्ये दाखल व्हायचो मग तिथं मात्र अंडी केळी दूध पोहे लाडू असा मजबूत नाश्ता पोटात रिचवल्यावर हा अवजड झालेला देह घेऊन कसं बस नऊ वाजता आम्ही स्वर्गाच्या दारात पोचायचो <laughs> आता स्वर्ग म्हणजे काय सांगायची गरज नाही पण मित्रांनो रखरख त्या वाळवंटामध्ये एखाद्या प्रवाशाला वाटेत एखादं वयसीस लागावं त्यानं तिथं गोठभर पाणी प्यावा आणि पोटभर विश्रांती करून पुन्हा उठावं चालायला ला लागावं तसं एम पी एमध्ये हे आमचं वयसीचंच होतं दिवस हळूहळू पुढे सरकत होते तसं हा बाबू एक एक महिन्यानी मोठा होत होता <laughs> समस्त गायतोंडी आणि गायतोंडिनी जुन्या कायद्याबरोबर नवीन कायद्याची सांगड घालत शिकण्याचा कसा बसा के प्रयत्न चालू केला होता आणि बिळीत पडीत फिर्यादी साक्षीदार यांना मेरे गोष्ट चपत आहे खाली तेरे सुन्न आहे असं म्हणत म्हणत पुरुष अधिकाऱ्यांनी तपासाला सुरुवात पण केली आणि काही महिला अधिकारी एवढं प्रॉपर बोलायला शिकले की शेवटी सरांना बोलू नका पाठीमागे मागे इकडे तिकडे हे सांगायची वारंवार पोरांनी टाइम टेबल मध्ये कधीच काय बघितलं नाही फक्त शिरसाट सरांचा तास अशा पद्धतीने आमचं इंडोरचं प्रशिक्षण अगदी इंडोरचं प्रशिक्षण आमचं बऱ्यापैकी चाललं होतं सर घानाचे गाव सोसल्याशिवाय देव पण येत नाही म्हणतात आउटडोअर आमच्यासाठी तो घानाचा गाव होता सकाळी लवकर उठल्यापासून ते नीटनिटक टापटीप राहणं चांगले कपडे घालणं नीट कपडे घालणं नीट कपडे घालणं एवढंच काय तर बोलावं कसं आणि कसं चालावं हे सुद्धा आम्हाला इनडोरमध्ये शिकवलं गेलं इंडोरच्या प्रशिक्षणाची मजा काही वेगळीच असायची मग तिथले बधीर बोगस गणगण जसं की तुम्ही ऐकलं याता याता प्रेम दिसत होत पनिशमेंट घेताना कधी मापात पाप नव्हतं मग ती जाशीची राणी असो किंवा फौजदार असो शिस्त म्हणजे खरं तर पोलीस खात्याचा पायाच असतो आणि या पायाची पायाभरणी खऱ्या अर्थानं पोलीस अकॅडमीमध्ये आउटडोअर करणं केली जाते हे असं करत असताना बावसकर सर नेहमी आम्हाला सांगायचे तर काय सांगायचे की दोन कामं कमी झाली तरी चालतील पण वेळ आणि शिस्त ही पाळली गेलीच पाहिजे बसून घ्या ते ते सगळं ठीक होतं पण ती दोन कामं कोणती होती ती काय आजपर्यंत कळली नाहीत तर अपेक्षा आहे की उद्या सांगतील आपल्याला जाता जाता तरी तर अशा पद्धतीनं कितीही दिवसभर ग्राउंडवर रगडा झाला दमलो थकलो तरी शेवटी जायच्या वेळेला नेमकं एडीओडी साहेबांनी जरी भाषण चालू केलं तरी आम्हाला बसून घ्या बसून घ्या तरी आम्हाला त्यांच्या भाषणाचा कधी कंटाळा येत नव्हता आणि आजही येत नाही आहे कारण त्यांच्याकडे अनेक प्रकारचे बाबा आहेत आणि आणि ते बाबा आता आम्हाला जाता जाता आवडायला सुद्धा लागलेत असे हे मनमोकळ्या स्वभावाची उडी लागल्यामुळं कधीच ट्रेनिंगचा आम्हाला कंटाळा जाणवला नाही नाही खरंच जाणवलं नाही सर आम्ही ट्रेनिंगला आलो आणि योगायोगानं एम एस पी जीच्या आयोजनाचा मान अकॅडमीला मिळाला रात्रीचा दिवस करून स्पर्धेचं यशस्वी आयोजन करण्यापासून ते स्पर्धेत सक्रिय सहभाग घेऊन अकॅडमीसाठी तीन गोल्ड आठ सिल्वर सात ब्रॉन्झ मेडल मिळवण्याची देदिप्यमान कामगिरी आमच्या गुणवंत खेळाडूंनी केली <laughs> त्यामध्ये खो खो या खेळात तब्बल तीस वर्षानंतर अकॅडमीला गोल्ड मेडल मिळवून देण्याचे आणि अकॅडमीच्या मानव शिरपेचामध्ये मानाचा तुरार होण्याची कामगिरी आमच्या खो खोच्या संघानं करून दाखवली पुढं एम एस पी आमच्या मिड टर्म सुट्ट्या खाल्ल्या तो भाग वेगळा आहे पण असो मित्रांनो खूप एन्जॉय केला वर्षभर नवीन नाती तयार झाली आपली आपल्या बॅचला काही म्हणलं गेलं तरी शेवटी आपण सोबत राहू एकत्र राहू आणि असंच बंदोबस्त करता करता दिवसामागून दिवस भरकून निघून गेले कालच आलो आहे असं वाटतं की का, कालच आलो आहे असं वाटतं वाटत असतानाच महिने सरले हातातून रेती निष्ठून जावी तसं वर्ष सरलं बघता बघता ट्रेनिंग संपून गेलं आणि आता थोड्याच दिवसात हे सगळं सोडून निघून जायचं या जाणीवेनं आमच्या जीव गलबलला मनामध्ये आमच्या आज कालवा कालव झाली आहे रक्ताची नाती सोडून ना रक्ता बलीकडची नाती या मातीनं जोडून दिली किती रागावले चिडले पनिशमेंट दिली तरी नंतर मायेनं विचारपूस करणारे ए डीआय आर आय आर पी आय आम्हाला याच मातीत मिळाले मित्रांनो सावलीसारखे सोबत राहणारे आणि घासातला घास देणारे ज्यांच्याशिवाय राहणं आता कठीण वाटू लागलंय असे मित्र आणि सुद्धा आम्हाला याच मातीत मिळाले या या सगळ्यांना सोडून जा या सगळ्यांना उद्या सोडून जायचं ही कल्पना सुद्धा आज करत नाही आहे ज्या हॉस्टेलनं मला वर्षभर वर घरासारखं घरपण दिलं ते हॉस्टेल मला उद्या मला उद्या सोडून जायचं आहे ज्याच्या भिंती भिंतीवर आज माझ्या आठवणी रेंगाळत आहेत माझ्या सगळ्या सुखदुःखाची साक्षीदार असणारी माझी रूम रूमजीनं मला आनंदात हसताना मनामध्ये जिल्हा मला आनंदात नसताना मनाशी हसताना आणि एकटंच कुणाच्या तरी आठवणीत दार लावून रडताना पाहिलं आहे आणि तीही ती रूमही आज मी निघून जाताना माझ्याकडे पानावलेल्या डोळ्यांनी पाहती आहे कारण तिला माहिती आहे इथं मी परत कधीच आता येणार नाही आहे माझं हरवलेलं बालपणजीनं माझं हरवलेलं बालपणजीनं पुन्हा जगायला दिलं ती कायद्याची शेवटची शाळा त्या खुर्च्या ते चांगली जागा पकडण्यासाठी झालेली आमची धावपळ ती जाग्यासाठीची भांडणं ती जागेसाठी जी भांडणं ते शिक्षक ते मित्र मैत्रिणी आणि सव्वा अकराचा तो एकत्र गप्पा मारत घेतलेला चहा <laughs> उद्या सगळं काही बदलणार आहे रिकाम्या झालेल्या कपामध्ये फक्त आमच्या आठवणी राहणार आहेत <laughs> मित्रांनो उद्या मी घरी जाईन उशिरा झोपेन उट... पहाटे उठ पण पहाटे माझा मित्र माझी मैत्रीण मला उठवायला येणार नाही फॉलिंगला उशीर होतोय म्हणून मला कोणी आवाज देणार नाही मित्रांनो माझ्या बंद दार माझ्या बंद खोलीचं दार कोणी ठोठावणार नाही ना जेवायला जायचं आहे चल लवकर म्हणून मला कोणी बोलवायला येणार नाही ना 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 उद्यापासून मला ज्याची खूप सवय झाली तो माझा मित्र माझी मैत्रीण उद्यापासून दिसणार नाही आमच्या ना वाटा वेगळ्या होतील आमचे रस्ते वेगळे होतील एकमेकांना सोडताना आम्हाला आज हुंदका अनावर झाला आहे ज्या मातीत आम्ही घाम गाळला ज्या मातीत आम्ही खेळलो ज्या मातीत आम्ही लोळलो आणि त्या मातीसोबत आम्ही समृद्ध झालो त्या मातीतून निघताना आज आमचे पाय अडखळत आहेत मित्रांनो ते मेन गेट ती दगडी इमारत तो अकॅडमी हॉल ती शताब्दी ती मेस ती इंद्रायणी गोदावरी आणि दारणा हॉस्टेल ईस्ट वेस्ट आणि साऊथ ईस्ट वेस्ट आणि साऊथ तो मंथन हॉल ते ट्रेनिंग हॉल ते स्मारक आणि मेन ग्राउंड ओहोल आणि हे ओ टी सगळं काही डोळ्यासमोरून जसंच्या तसं तरळत आहे हे सगळं उद्या मला सोडून जायचंय मित्रांनो आमच्या नाटकाचा अंक आता संपत आलाय रंगमंचावर घंटा झाली आहे जड अंत करणानं या अकॅडमीच्या कनाकनात सळलेल्या माझ्या आठवणींच्या चिंद्या मी एका गाठोड्यात आज गोळा करतोय तू वर्षभर आम्हाला आईची मायान बापाची सावली दिलीस बाहेर काम करताना पावलोपावली आम्हाला जेव्हा चटके भेटतील तेव्हा आमच्या डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहणार नाही खुल्या आकाशात उंच भरारी घ्यायला तू आमच्या पंखांना बळ दिलंस उद्या तुझी हे पाखरं तुझ्या उद्दार खोपा सोडून दाही देशांना उडून जातील तेव्हा तुलाही आई घईवरल्यासारखं घईवरल्याशिवाय राहणार नाही उद्या तुला आम्ही पोरके होऊ पण जेव्हा कधी माहेरवाशिनीसारखे परत येऊ तेव्हा आम्हाला अंतर देऊ नकोस एवढीच आज विनंती करतो कारण जीवनभर मी या ती या मातीचा ऋणात राहीन जीवनभर मी या मातीच्या ऋणात राहीन सदैव मला तुझ्या उपकाराची जाण राहीन सदैव मला तुझ्या उपकाराची जाण राही जाणं राहील आणि माझ्या आयुष्याच्या पुस्तकात तुझ्या नावाचं एक पान राहील तुझ्या नावाचं एक पान राहील <laughs> मित्रांनो सांगायचं खूप आहे बोलायचं खूप आहे मी मनोगत घ्यायच्या आधीच माझ्या मित्रांना आणि मैत्रिणींना ना म्हणलं होतं की मला नको वाटतंय कारण मी जर पुढं गेलो तर मी आधीच भावनिक माणूस आहे आणि मला ते होणार नाही पण वेळ कमी आहे आणि आपण वेळेचे ताबील आहोत त्याच्यामुळं मी एवढ्यावरच थांबतो आपलं आपल्या सगळ्यांचं नशीब आहे की शांत संयम आणि अतिशय अभ्यास व्यक्तिमत्व असणारे मान्य राजेश कुमार साहेब ह्या अकॅडमीचे संचालक असताना आपण आपण या अकॅडमीमध्ये ट्रेनिंग घेतलं हे खरं तर आपल्यासाठी आयुष्यभर अभिमानाची आणि गौरवाची गोष्ट असणार आहे मी आपल्या सत्र क्रमांक एकशे चोवीसच्या वतीनं मान्य संचालक साहेबांचे खूप खूप आभार मानतो तसेच आम्हाला ट्रेनिंग देणारा इनडोर आणि आउटडोर आउड़ोर आउटडोरचे सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांचं मी आभार मानतो त्याचप्रमाणे आम्हाला मेसमध्ये दे जेवण देणारा हॉस् मेसचा स्टाफ हॉस्पिटल स्टाफ मोची काका लॉन्ड्रीवाले सफाई कर्मचारी या या सर्वांचं त्याच पद्धतीने प्रत्यक्ष अप्रत्यक्ष अप्रत्यक्ष कळत नकळत ज्या पण कोणी आमच्या ट्रेनिंगला हातभार लावला आहे त्या प्रत्येक हाताचा आम्ही आज या ठिकाणी ऋणी राहतो या वर्षभरामध्ये ट्रेनिंग करत असताना आमच्याकडून काही चुका झाल्या असतील अनावधानानं कुणाचं मन दुखावलं गेलं असेल तर त्या सर्व इनडोअर आउटडोअर आधीच्या अधिकाऱ्यांना कर्मचाऱ्यांना मी आमच्या बॅचच्या वतीनं मनापासून माफी मागतो तुम्ही माफ कराल ही अपेक्षा आहे आणि शेवटी जसं आपण आपल्या आईला कधी झोपेतून उठताना आणि झोपताना बघत नाही कारण आपण उठायच्या आधी तिची कामं चालू झालेली असतात आणि आपण झोपलो तरी ती कामच करत असते असा या अकॅडमीतला एक अवलिया माणूस ज्यांना आयुष्यात फक्त लोकांचं प्रेम कमवलं अशी सगळ्यांची आवडते <laughs> श्रावण मामा श्रावण मी आभार मानतो मित्रांनो उद्या आपण अकॅडमी सोडून जाऊ पण इथं जगलेला प्रत्येक क्षण कुठंतरी हृदयात कैद राहावा आणि इथल्या आठवणी सदोतीत आपल्या सोबत राहाव्या कारण जबागले साल यही वक्ता रहा राहुगा जबागले साल यही वक्त आ रहा होगा ये कौन जानता है कौन कहा होगा हम अपने अपने बखेड़ों में फंसे हुए होंगे हम अपने अपने बक, बखेड़ों में फंसे हुए होंगे ना तुझको मेरा ना मुझको तेरा पता होगा यही जगह जहाँ आज हम बैठे हैं यही जगह जहाँ आज हम मिल के बैठे हैं कौन जाने इस जगह कल क्या होगा और बिछड़ने वाले तुझे देख देख के सोचता हूँ और कल बिछडने वाले तुझे देख देख ये सोचता हूँ कि तू फिर मिलेगा, तो कितना कुछ बदल चुका होगा कितना कुछ बदल चुका होगा